निवडणुकीपूर्वी Mahayuti सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही असे वक्तव्य महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी एका कार्यक्रमात केले. यावेळी विरोधकांनी चांगलाच हल्लाबोल केला. पाहूया सत्य शासन न्यूजचा हा खास रिपोर्ट.
मलाही वाटत नाही का? आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्या कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत.
निवडणुकीच्या तोंडावर आणून या राज्याची अर्थव्यवस्था खिळखिळी केली आणि म्हणून आता दिलेल्या आश्वासनाचा विसर या सरकारला झाला आहे. या सरकारची नियतच नाही मुळात द्यायची, ते देऊ शकत नाही. फक्त मतं घेण्यासाठी केलेला हा एक जुमला होता. एकदा सरकारनं बोलून टाकावं की आम्ही जुमला केला आणि तो जुमला होता, आमची नियत नाही ना आमची अवकात नाही द्यायची, सांगून टाकावं शेतकऱ्यांना. खुर्ची काही परमनंट नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही बनवून मतं घेतली तो शेतकरी तुम्हाला नांगरून त्याच्यावर खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे.